आपली सगळ्यात मोठी संपत्ती जर कुठली असेल तर आपलं आरोग्य. आरोग्य जितकं निरोगी राहील, सुंदर राहील, चेहरा आनंदी राहील, तितकं तुमचं आयुष्य अत्यंत सुंदर होतं. जिंदगी जगण्यात अर्थ कशामध्ये आहे तर आनंदी राहण्यामध्ये, चांगल्या जगण्यामध्ये, चांगले विचार ठेवण्यामध्ये. पण आम्ही आमच्या शरीराकडं नेहमी दुर्लक्ष करतो. आम्ही आमच्या शरीराची पाहिजे तेवढी काळजी घेत नाही. आम्ही नेहमी आळस हा जवळ बाळगतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीने योग जॉईन केला, योगा वर्गामध्ये तुम्ही जात असाल तर 2-4 दिवस जाणं, नंतर टाळणं, महिनाभर जाणं, नंतर टाळणं. बऱ्याच जणांचे वेगळे वेगळे विकार असतात. काही जणांचा वजन वाढीचा प्रॉब्लेम असतो, लठ्ठपणा जास्त असतो, काही जणांच्या गुडघ्याचा प्रॉब्लेम असतो, पाठीच्या मणक्याचा प्रॉब्लेम असतो, टाचेचा प्रॉब्लेम असतो. काहीही वेगळ्या वेगळ्या अनुषंगानं काहीतरी कुरबुर शरीरामध्ये सुरू असते. कुणाची पचनक्रिया चांगली नसते, कुणाला पित्ताचा प्रचंड त्रास असतो, किंवा कुणाचे स्नायू दुखतात, कुणाला शुगर असते अर्थात डायबिटीज वगैरे. इतर सगळ्या गोष्टी तुमच्या फक्त ढिसाळपणामुळं, आळशीपणामुळं त्या तुम्हाला लादलेल्या असतात किंवा तुमच्यावर ते आक्रमण करतात. आम्ही ज्यावेळेस योगा वर्गामध्ये प्रत्येकाला या सगळ्या गोष्टी समजून सांगतो, फक्त तुम्हाला तिथे यायचंय, वेळ काढायचा आहे स्वतःसाठी. आमच्या आळस इतका जवळचा मित्र असतो, म्हणजे तो मित्र कधी आपला शत्रू झालेला असतो हे कळायला सुद्धा मार्ग नसतं. मग आम्ही आमच्या आयुष्यामध्ये काही बदल करणार आहोत की नाही? आम्ही स्वतःला काहीतरी सवय शिस्त लावणार आहोत की नाही? बघा, कुटुंबामध्ये आई वडील नेहमी मुलांना शिस्त लावण्याचा प्रयत्न करतात. कशासाठी? की त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये चांगल्या पद्धतीने राहावं, वागावं, जगावं, चांगला अभ्यास करावा, चांगल्या ठिकाणी तो कुठल्या तरी एखाद्या पदावर जावा, म्हणजे तो त्याच्या आयुष्यामध्ये घडावा. याच्यातला 1% फक्त स्वतःसाठी विचार करा ना. घरातल्या महिला भगिनी ह्या नेहमी कुटुंबाचा विचार करण्यामध्ये जास्त व्यस्त असतात, नेहमी दुसऱ्याचा विचार करतात, पण स्वतःकडे त्या कधीच पाहत नाहीत. तुम्हाला 24 तासामध्ये स्वतःशी बोलायला तरी वेळ आहे का हो? मग योगा, प्राणायाम ही नंतरची गोष्ट आहे, परंतु तुम्हाला जर जास्त चांगलं आयुष्य निरोगी जगायचं असेल, सुंदर आयुष्य जगायचं असेल, तर तुमच्या आसपास चांगली लोक स्वतःचा वेळ देऊन तुम्ही आणि तुमचा परिवार निरोगी राहावा यासाठी प्रयत्नशील असतात. बघा, तुम्ही कधीतरी घराच्या बाहेर पडा आणि घराच्या बाहेर पडत असाल तर नाही तिकडे विनाकारण जाण्यापेक्षा चांगल्या ठिकाणी जर तुम्ही जॉईन झालात किंवा तुमचा वेळ दिलात, तुम्ही घरात बसून सकाळी लवकर उठण्याचा जरी प्रयत्न केला तरी तुम्ही आयुष्यात खूप काही करू शकता. आज काहीतरी मी दिवसभर ताणतणावात आहे म्हणून लगेच उद्या दांडी मारायची कशासाठी? आजचा दिवस तुम्ही कसाही जगा, ताणतणावात, तुमच्या कामात, इतर जबाबदाऱ्यांमध्ये, परंतु उद्याची जी पहाट असेल ती तुम्ही तुम्हाला स्वतःला जबाबदार धरून तुम्ही त्यासाठी वेळ दिला गेला पाहिजे. आळस अजिबात बाळगला नाही पाहिजे. तुम्ही समजा 6 वाजता उठत असाल, 5 वाजता उठा, 6 ते 7 योगा करा, प्राणायाम करा. तुम्ही जर निरोगी राहिलात, बघा तुमचं जे आयुष्य आहे ना जगण्याचं, हे तुम्हाला आकस्मिक मृत्यू आला नाही पाहिजे यासाठी सगळ्या गोष्टी करायच्या. याचा अर्थ कुठलेही आजार आपल्याला भेटायला आले नाही पाहिजे यासाठी. पण हे जरी तितकं खरं असलं तरी त्याच्यापेक्षा तुम्ही आनंदी जगाल, चांगल्या लोकांच्या सहवासात याल, चांगले विचार तुमच्या कानावर पडतील, तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळेल आणि सगळ्यात महत्वाचं, तुमचा काय फायदा होईल न होईल तो तुम्हाला दिसावा किंवा कळावा अशी काहीच गरज नाही. सगळंच स्वार्थी भावनेनं अपेक्षित राहून ठेवणं याच्यापेक्षा मला माझ्यासाठी जगायचं एवढं जरी केलं, तुम्ही तेवढं करण्याचा प्रयत्न जरी केला तरी माझा ठाम विश्वास आहे की तुमच्यामध्ये इतके सुंदर बदल होतील, ते बदल समोरच्याचं आयुष्य घडवतील. तुम्ही जर तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद, तुमच्या एकंदरीत राहणीमानामधला बदल, वजन जर ज्यांचं जास्त असेल आणि तुम्ही व्यवस्थित जर योग प्रकार सगळे प्राणायाम वगैरे केले, खास करून शरीराला ताण देणारे जर व्यायाम केले, सांगितलेल्या गोष्टी जर ऐकल्या तर तुम्हाला गोळ्या औषध किंवा महिन्याला 2, 5, 10 हजार रुपये खर्च करायची सुद्धा गरज नाही. कमी पैशामध्ये आणि तुम्ही वाटेल ते खाऊन सुद्धा तुम्ही एकदम सडपातळ होऊ शकता किंवा तुमच्या शरीरात चांगले सकारात्मक बदल होऊ शकतात. बऱ्याच महिलांचे प्रॉब्लेम असतात, काही महिलांचे पिरियड्सचे प्रॉब्लेम असतात, काही महिलांच्या म्हणजे हिमोग्लोबिनचा प्रॉब्लेम असतो, शरीरात वेगळे वेगळे बदल नेहमी होत असतात, त्याचे शरीरावर काही परिणाम होत असतात. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही अंगावरच काढणार आहात का? काही जणांना त्वचाचे विकार असतात, काहींचे ऑपरेशन झालेले असतात, काहींना मानसिक त्रास असतो, शारीरिक त्रास असतो. या सगळ्यांना जर तुम्हाला दूर लोटायचं असेल आणि कितीही ताणतणाव असू द्या, किंवा बऱ्याच जणांना साहजिक आहे गरोदरपणाचे प्रॉब्लेम असतात, काही महिलांना खास करून पिरियड बरोबर इतर त्रासाचे सुद्धा प्रॉब्लेम असतात, कमरेचा त्रास असतो, पोटाचा त्रास असतो, शारीरिक व्याधी असतात, कधी पायच दुखतात, कधी अशक्तपणा जाणवतो. या सगळ्या गोष्टीचा रामबाण उपाय एका तासामध्ये तुम्हाला वेगळ्या वेगळ्या आसनांच्या माध्यमातून जर मिळत असेल तर तुम्ही कशाला आळस करताय? तुम्ही उशिरापर्यंत, मग ते पुरुष मंडळी असो किंवा स्त्रिया मुलं असो, उशिरापर्यंत झोपून तुम्ही क्रांती करू शकत नाही. पण वेळ दिला तर सकाळचा सकारात्मक वेळ, दिवसभराची ताकदीची ऊर्जा जर तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही तो सकारात्मक बदल स्वीकारला पाहिजे, हे माझं या माध्यमातून म्हणणं आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण दुसऱ्यासाठी काहीच करत नाही, आपण हजारो रुपये सुद्धा घालवत नाही. स्वतःचा वेळ आणि काय असेल आपल्याला जायला यायला ज्या गोष्टी लागत असतील त्या, किंवा सकाळी चालणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, वॉकिंग करणं महत्वाचं आहे, तुमच्या आहारामध्ये नियंत्रण आणि कशा पद्धतीनं करायचं आहे एवढ्याच गोष्टी समजून घ्यायच्यात. म्हणजे हे खायचं नाही, ते वर्ज्य करा, हे टाळा, याच्यापेक्षा तुम्ही काहीही खा, पण फक्त स्वतःची काळजी अगोदर घ्या. या जर बेसिक गोष्टी जर समजून घेतल्या, मला असं वाटतं प्रत्येक जण जे एक संकल्प असतो की आरोग्यम धनसंपदा कशाशी निगडीत आहे, तर ती आपल्या शरीराशी, मनाशी, विचारांशी, तुमचा आहार विहार आणि तुमचे विचार या सगळ्या गोष्टीची जर एक खुणगाठ बांधली तर तुम्ही सुंदर आयुष्य जगू शकता. फक्त स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, आयुष्य खूप आनंददायी आहे, पण ते जगण्याची सुरुवात स्वतःपासून केली गेली पाहिजे, तरच त्या आनंदी किंवा सुखाच्या शोधात जे पुढे जातात त्यांना त्या जीवन जगण्याच्या आनंदामध्ये सुद्धा सुख मिळू शकतं. सगळं सुख तुमच्या आसपास असतं, फक्त ते स्वीकारण्याची ताकद, अनुभवण्याची ताकद किंवा साध्य करण्याची, मान्य करण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे आणि ते तुम्हाला मिळू शकते. फक्त स्वतःसाठी वेळ द्या आणि जॉईन व्हा. बाकी आपण स्वतःची काळजी घेत असाल किंवा दुसऱ्यांना सुद्धा भाग पाडाल, हेच खरं आयुष्य जगण्याचं गमक आहे. आपण आनंदी राहायचं, बाकीच्यांना पण आनंदी ठेवायचं. धन्यवाद.